सन्माननीय व्यासपीठ, त्याचप्रमाणे माझ्या मुखमुद्रेतून बाहेर पडणाऱ्या प्रत्येक शब्दावर लक्ष केंद्रित करून गुणदान करण्यासाठी बसलेले परीक्षक वर्ग आणि ज्ञानाच्या झऱ्याचे जल अखंडपणे प्राशन करणाऱ्या माझ्या विद्यार्थी आणि स्पर्धक मित्रांनो, नमस्कार. मी शुभांगी नवनाथ कोले व्यासपीठासमोर विषय मांडते आध्यात्मिक लोकशाहीचे प्रणेते संत ज्ञानोबाराय आणि संत तुकोबाराय. मित्रांनो, एकविसाव्या शतकामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या या युगामध्ये या व्यासपीठाला अध्यात्माचा विषय प्राप्त करून देणाऱ्या या स्पर्धेच्या आयोजकांचे मी सर्वप्रथम आभार मानते. कारण वास्तविक समाजाला कोणत्या गोष्टीची गरज आहे आणि त्या गरजेची पूर्तता आपण कशा पद्धतीने करू शकतो हे फक्त आबांचे मावळे हे फक्त आबांचे मावळे ओळखू शकतात, यात तीळ मात्र शंका नाही. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर आजपर्यंत आपण राष्ट्राची लोकशाही ऐकली, आपण प्रत्यक्ष लोकशाही ऐकली, आपण अप्रत्यक्ष लोकशाही ऐकली. कारण अब्राहम लिंकननी आम्हाला सांगितलं होतं की लोकांनी लोकांचे लोकांसाठी निर्माण केलेले राज्य म्हणजे लोकशाही राज्य. परंतु आध्यात्मिक लोकशाही म्हणजे काय आणि ते असते कशी ह्याचा जर विचार करायचा झाला तर अगोदर आपल्याला महाराष्ट्रातल्या संत मंडळींचा सखोल अभ्यास करावा लागतो. कारण अब्राहम लिंकनची व्याख्या आध्यात्मिक लोकशाहीच्या चौकटीत बसू शकत नाही. कारण मी, माझा, उच्च, नीच, श्रेष्ठ आणि कनिष्ठ ही सगळी वाक्य झटकून देऊन जिथे भाव तिथे देव असं बनून परमात्म्याशी एकरूप होण्याचा भाव ज्याने स्वीकारला त्या प्रत्येकासाठी अध्यात्माचे दरवाजे खुले आहेत. ही एकमेव आणि एकमात्र अशी व्याख्या या महाराष्ट्रातल्या संत मंडळींनी आम्हाला सांगितली. मित्रांनो, महाराष्ट्र ही महान व्यक्तींची जन्मभूमी आहे, महाराष्ट्र ही महान कृतींची कर्मभूमी आहे, महाराष्ट्र ही अमर पराक्रमांची रणभूमी आहे आणि महाराष्ट्र ही अलौकिक सेवेची आणि त्यागाची यज्ञभूमी आहे. ही सगळी वाक्य जेव्हा एका पाठोपाठ माझ्या नजरेसमोर उभी राहिली तेव्हा कळत न कळत माझ्या मनाला जाणीव झाली ती आध्यात्मिक लोकशाहीचं तत्व या महाराष्ट्रामध्ये रुजवणाऱ्या संत ज्ञानोबाराय आणि संत तुकोबारायांची. अगदी बाराव्या शतकापासून ते सतराव्या शतकापर्यंत या महाराष्ट्राने संतांची एक अखंड भू अखंड मालिका बघितली. म्हणूनच वारकरी संप्रदाय आजही मोठ्या अभिमानाने बोलतो की ज्ञान देवे रचिला पाया तुका झालासी कळस, ज्ञान देवे रचिला पाया तुका झालासी कळस. संतांनी काय जपलं? संतांनी या महाराष्ट्राची संस्कृती जपली. संतांनी व्यक्ती आणि समाज यांच्यामधलं अभिन्न नातं जपलं. ज्ञानेश्वर महाराज हे मंदिरांच्या पायातले दगड झाले तर संत तुकाराम महाराज कळसाच्या रूपाने उभे राहिले आणि महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी म्हणून नावारूपाला आली. मित्रांनो, जो जे वांछील तो ते लाहो, चराचरामध्ये समानता पसरली पाहिजे. चांगल्यांनी स्वतःमधला चांगुलपणा इतरांपर्यंत पोहोचवला पाहिजे आणि वाईटांनी स्वतःमधला वाईटपणा नष्ट केला पाहिजे. मानवजातीच्या हिताचं एक सर्वसामाजिक तत्व ज्ञानोबारायांनी एक अगदी साध्या आणि सोप्या भाषेत आपल्याला सांगितलं. हे विश्वची माझे घर असं म्हणत अख्ख्या विश्वाला स्वतःच्या कुटुंबाची उपमा देताना त्यांच्या दूरदृष्टीची जाणीव आपल्याला झाल्याशिवाय राहत नाही.
जे का म्हणे रांजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. रंजल्या गांजल्यांमध्ये तळागाळातल्या लोकांमध्ये देव ओळखायला शिका आणि त्यांच्यामध्ये जे देव ओळखतात त्यांना तुम्ही देव मानायला शिका. देवाची इतकी साधी आणि सोपी परिभाषा ही तुकाराम महाराजांनी आम्हाला सांगितली. म्हणून न राहून मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की व्यक्तित्वावरून कर्तृत्व आणि कर्तृत्वावरून देवत्व गाठणारी माणसं या पृथ्वी तलावर फार कमी प्रमाणामध्ये जन्माला येतात, परंतु देवाला सुद्धा ज्यांच्या कर्तृत्वाचा हेवा वाटावा अशी ही संत मंडळी. कारण पुंडलिकाच्या इच्छेसाठी विठ्ठल कटेवर हात देऊन विठेवर अगदी अठ्ठावीस युग उभा या तिळमात्र शंका नाही, परंतु काटेरी झुडपाने मारहाण करून सुद्धा मला मारून बंबाजी बुवाचे हातपाय दुखत असतील म्हणून बंबाजी बुवाचे हातपाय चेपायला जाणारे तुकाराम महाराज कधी कधी मला विठ्ठलापेक्षाही श्रेष्ठ वाटायला लागतात. मित्रांनो, ज्या समाजाने ज्ञानोबारायांना वाळीत टाकलं त्याच समाजाच्या हितासाठी परमेश्वराजवळ त्यांनी पसायदान मांडलं आणि भगवंताची गीता सर्वसामान्यांना कळावी म्हणून तिचं रूपांतर ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरीमध्ये केलं आणि तीच ज्ञानेश्वरी तुमच्या आमच्या जीवनाचं मर्म बनली. संतांनी भक्तीचा मार्ग सांगताना ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, स्त्री, पुरुष, लहान थोर असा कोणताही भेदभाव केला नाही. त्यांनी अजन्म, अंधश्रद्धा आणि कर्मकांड या दोन गोष्टींना कडाडून विरोध केला. मित्रांनो, संस्कृती जपायची असते, धर्म वाढवायचा असतो आणि देशासाठी जगायचं असतं, हे त्यांनी आपल्या कृतीतून या समाजासमोर ठेवलं, आपल्या वर्तनातून या समाजाला दाखवून दिलं. तुम्हाला माहीत नसेल परंतु तुकाराम महाराजांच्या वडिलांचा व्यवसाय हा सावकारकीचा होता आणि सावकारकीचा व्यवसाय करत असताना जेव्हा घरामध्ये वाटण्या झाल्या आणि स्वतःच्या वाट्याला आलेल्या सावकारकीच्या वह्या तुकाराम महाराजांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये सोडून दिल्या, इंद्रायणी मातेनं त्या गोष्टीची जाणीव ठेवली म्हणून तर तुकाराम गाथा पाण्यावर तरंगली. ज्या लोकांना ज्या लोकांनी माऊलींना बघून भिक्षा मागताना माऊलींना बघून स्वतःच्या घराची दारं लावून घेतली, तीच लोक जेव्हा रेड्याच्या तोंडून वेद वदवला गेला तेव्हा माऊलींच्या पायी नतमस्तक झाली. तुम्हाला सांगायचा उद्देश काय, भक्ती करायची असेल तर ती निस्वार्थ करा, उदात्त अंतःकरणानं करा आणि स्वच्छ मनानं करा. कारण देव तुमची जात बघत नाही, देव तुमचा धर्म बघत नाही, देव तुमचा पंथ बघत नाही, देव तुमचा वर्ण बघत नाही. प्रसंगी तो कोमेजलेला मळा फुलवायला जातो, कष्ट पडलं तर जात्यावर ओव्या म्हणायला बसतो, भक्त भक्तीत तल्लीन झाला तर लहान बाळ होऊन त्याच्याकडून अंग तुडवून घेतो, इतकंच नाही तर हट्ट केला तर विटेवरून खाली उतरून नैवेद्य खाण्यासाठी सुद्धा तयार होतो. गरज असते ती फक्त त्याच्याशी एकरूप होण्याची. हीच शिकवण आपल्याला संतांनी दिली, त्यांनी शिकवलं, पण आपण ते जोपासलं पाहिजे आणि जोपासलेलं पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला पोहोचवता आलं पाहिजे. जेव्हा ते आपण पोहोचवू तेव्हाच हा आध्यात्मिक लोकशाहीचा वारसा आपण चालवला असं म्हणावं लागेल आणि हीच खरी या महापुरुषांना मानवंदना ठरेल. आपल्या सगळ्यांकडून अशी मानवंदना पिढ्यानपिढ्या त्यांना मिळत राहो आणि संतांची वाणी माझ्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जोपर्यंत सूर्य, चंद्र आणि तारे आहेत तोपर्यंत नांदत राहो, इतकीच त्या पंढरीनाथाच्या चरणी प्रार्थना करते आणि व्या या व्यासपीठाची रजा घेते. धन्यवाद.